दिवाळीचे कामं सरता सरेना, कारण आज होती भाऊबीज. कारण दोन दिवस झाले दिवाळी होऊन गेली होती. थोडं एक दिवस दिवाळीनंतर निवांत राहिलो आणि दुसऱ्या दिवशी लगेच तिसऱ्या दिवशी दिवाळीची भाऊबीज आली आणि इथे आम्ही रेडी व्हायला लागलो. कारण आज रेडी व्हायच्या अगोदर ना इथे आम्हाला भावाला तर अक्षत लावायचीच होती, पण त्याच अगोदर इथे आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा चंद चांदू मामाला अक्षत लावायला घेतलं. कारण प्रत्येक आई म्हणा, प्रत्येक किंवा स्त्री म्हणा, ती भावाला अक्षत लावायच्या अगोदर चांदू मामाला अक्षत लावायला कधीच विसरत नाही. हे आम्ही पण करतो आणि सगळ्या लेडीज पण करतात आमच्या इकडच्या. तर बाकीचं तर काही मला माहिती नाही, कारण इथे पहिल्यांदा अक्षत लावायला घेतली आईने, त्यानंतर मी. आणि इथे माझी अक्षत लावणी झाली तर अमूल्याने अक्षत लावायला घेतली आणि अमूल्याचे फ्रेंडसुद्धा वरती आले होते आमच्याचबरोबर, त्यांनीसुद्धा अक्षत लावलेली होती. चांदू मामाला चांदू मामा याच कारणामुळं म्हणतात, कारण त्यांना जे आहेत ना मामा हे नाव याच कारणामुळं पडलेलं सुद्धा आहे. कारण सगळ्या बहिणी पहिल्यांदा त्यांना अक्षत लावतात, नंतर भावाला लावतात. म्हणजे आजचा हा आमचा अक्षत लावायचा प्रोग्राम चांदू मामाला खूप छान झालेला होता. टेरेसवरती टेरेसवरती तर अमूल्याने इतकी छान अक्षत लावली ना, कारण तिलासुद्धा तिच्या भावाला लावायचं होतं, म्हणजे चांदू मामालासुद्धा लावायचं होतं आणि तिचा भाऊ जे आहे सोर्निक त्यालासुद्धा अक्षत लावायची होती. तर इथे अमूल्याची फ्रेंडनंसुद्धा लावली. त्यानंतर मी इथे आईकडे गेली, कारण आईचं घराचं अंतर हे आमचं दहा मिनिटाचंच आहे, तर आम्ही लगेच तिथे गेलो आणि माझा भाऊसुद्धा मला घ्यायला आला होता आणि माझे मामासुद्धा तिथेच आले होते, कारण आम्ही सगळे आजूबाजूलाच राहतो. तर इथे अमूल्याला अक्षित सॉरी अक्षित नाही मेहंदी इतकी छान काढता येते ना, म्हणजे ती एकदम छान काढते. म्हणजे तिच्याकडे मेहंदीचा कोन दिला ना एका दिवसात ती एक नाही संपवत, ती पाच दिले ना दोन दिले ना ती पूर्ण संपवून टाकते. इतकी छान मेहंदी काढते ती दिवसभर. आणि इथे मामाच्या हाताला सुद्धा तिने मस्त अशी मेहंदी काढून दिली होती. मामासुद्धा खुश झाले होते. त्यानंतर मामाला जायचं होतं बाहेर ठिकाणी, म्हणून आईने अक्षित लावायला पहिल्यांदा घेतलं. या बहीण भावाचे थोडे क्लिक मी इथे व्हिडिओमध्ये टाकलेले आहे, कारण त्यांनासुद्धा छान वाटतं असं व्हिडिओमध्ये आल्यावर. आणि त्यानंतर ना इथे मस्त म्हणजे माझी आई आहे ना ती मोठी आहेत आणि मामा आहेत ते छोटे आहेत, तर त्या कारणाने पहिल्यांदा मामांनी पाया लागल्या, तर कारण मोठ्या बहिणीच्या पाया लागतात, जे आपल्यापेक्षा मोठं असलं ना त्यांच्या अगोदर आपण पाया लागतो. इथे माझीसुद्धा तयारी चालू झाली होती, कारण माझे भाऊ यायचे होते म्हणून मी थोडी थांबली होती. तर हे सुद्धा आलेले होते आणि मी चार भावंडांना अक्षित लावते दरवर्षीप्रमाणे. अमूल्यासुद्धा मध्ये मध्ये करत होती, कारण त्यांना टोपी घालू द्यायची होती, म्हणजे तीसुद्धा मामासोबत छान असे गुळमूळ राहले राहत होते. म्हणजे छान वाटलं त्या दिवशी. म्हणजे भाऊबीजेच्या दिवशी जर भाऊबीज सेलिब्रेशन केलं ना एकदम छान वाटतं. आणि माझे भाऊ सगळे असे एकत्र आले होते. आणि दरवर्षी मी अशाच प्रकारे अक्षित लावते, कारण माझे चारही भाऊ माझ्याजवळ येतात आणि अक्षित लावून घेतात माझ्याकडून आणि मला छान छान गिफ्टसुद्धा मिळतात. आणि मला माझ्या भावाने काय गिफ्ट दिलं ते पण मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये शेअर करत आहे, तर तुम्ही ही पूर्ण व्हिडिओ क्लिप नक्की बघून घ्यावी. आणि इथे अक्षित लावणं झालं तर अमूल्यासुद्धा माझ्याऐवजी तीच टॉवेल द्यायला लागली होती, म्हणजे तीसुद्धा मध्ये मध्ये करत होती. छान वाटलं. त्यानंतर मला ना गिफ्ट द्यायचा वेळ आलेला होता, तर कारण चा ओवाळणी म्हणून आपलं एकतर गिफ्ट दिले जातं किंवा मग पैसे म्हणून असे दिले जाते. तर ओवाळणी म्हणून काही भावांनी मला पैसे दिले, तर काही भावांनी मला गिफ्ट दिलेलं होतं. आता गिफ्ट काय आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. आता मी सगळ्यांपेक्षा मोठी होती म्हणून दोघी दोन तीन भावांनी मला म्हणजे माझ्या पाया लागलेल्या होत्या आणि माझ्या भा माझ्यापेक्षा माझा भाऊ एक मोठा आहे म्हणून मी त्याच्या पाया लागलेली होती, कारण मोठ्यांचा मान पहिल्यांदा असतं. तर आणि त्यानंतर आला आहे वेळ म्हणजे गिफ्टची आणि गिफ्टसुद्धा काय मिळणार आहे ते पण तुम्हाला इथे दिसणारच आहे. आणि मी एक्सायटेड होते गिफ्टसाठी, इतकं छान. मी पैसे घेतले नाही कारण गिफ्ट घ्यायचं होतं म्हणून मला पैसे नको होते. तर मस्त असं गिफ्ट भेटलं तर तुम्ही बघू शकता आणि माझी म्हणजे विचारच करू शकता तुम्ही कसं गिफ्ट असेल ते. आणि इतकं छान मला खूपच आवडलेली होती ती वॉच, बघू शकता ही छान वॉच माझ्या भावाने मला गिफ्ट दिली. आणि आईने संध्याकाळच्या जेवणासाठी माझ्यासाठी छान माझ्या आवडीची शेंगदाण्याची आमटी बनवली होती, म्हणजे इतकी छान लागते ना टमाटे टाकून त्यामध्ये, आणि मला आईच्या हातची खूपच आवडते. आजचा माझा Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.